सकाळी सकाळी बाबू भैयांनी त्यांचं दुकान खोललेलं आहे आणि त्यांना हे दुकान खूपच सकाळी खोलावं लागतं, कारण गिऱ्हाईक वापस जाऊ नये असं त्यांचं म्हणणं असतं. आता बरंचसं गिऱ्हाईक यांच्याकडे येईल आणि यांच्या दोन शेळी आणि कानं लोंबलेले हे बघा. ए बाबू भैया, बाबू भैया.
आणि मग काय, सकाळी सकाळी चहा केला आणि चहा पिल्यानंतर परत एकदा बाळाला झोपी घातलं. बाळाला झोपी घातल्यानंतर थोडासा झोका दिला, नंतर तो उठला. उठल्यानंतर त्याचं गाण्यावरती फुल धमाल डान्स. आणि मग हा असा वरती चढण्याचा प्रयत्न करत होता. वरती चढण्याचा प्रयत्न करत करत तो वरती पोहोचतोच.
ए बाहेर ये, मधात जाऊ नको बाळा.
लहान बाळांना लहान बाळासारखंच होऊन त्यालाच त्याच्या पद्धतीने खेळू द्यावं लागतं. बघा, हा त्या बॉक्समध्ये घुसतोय. त्या बॉक्समध्ये घुसताना पण त्याला दम नाही आहे. आतमध्ये जातो, आतमध्ये जाऊन त्याचे खेळणे काढतो. त्याला वाटतं आम्ही देतच नाही आहेत. असं करून करून पूर्ण दिवसभर तो आम्हाला जाम करून टाकतो. मुलाचा बाप होणं सोपं नाही. तुम्ही पण आहात, तुम्हाला पण सगळ्यांना माहीत असेल, पण तरी पण संडेच्या दिवशी घरी फन डे होतो आणि असा हा संडे आम्हाला वेस्ट घालावा लागतो. डॉन म्हणते डॉन कसा कडकमध्ये बसलाय डॉन. बोल दोन शब्द
आमच्या बाळाबद्दल बोल.
दोन शब्द बोल म्हणलं तर पोरी अशा पटापट पळायला लागल्या बाळापासून आणि आमच्यापासून. त्यांना आमचा जरासा रागच आला. त्यानंतर मी गेलो बाहेर. बाहेर जाता जाता म्हणलं मोसम मस्ताना आणि कोणी सोबत नसताना मग काय, घेतली सेल्फी, एकट्यानं शूट केला. समोर पाहतो तर काय, डी मार्ट, स्मार्ट बाजार एकदम कचाकच भरलेला. आज संडे असल्यामुळे मग तिथून आम्ही थोडंसं समोर गेलो. कॉलेज होतं, कॉलेजच्या पुढं गेलो, मंदिर होतं मारुती मंदिरामध्ये. मी जर गावामध्ये आलो तर न चुकता मारुती मंदिरामध्ये दर्शनाचा आनंद घेत असतो. तसेच मंदिरात गेल्यानंतर खूप अतिप्रसन्न वाटतं, एवढं प्रसन्न वाटतं, पूर्ण थकान आळस पूर्ण मारुती रायांच्या चरणाशी जाते आणि एक नवीन ऊर्जा मिळते. म्हणून मी दर्शनाचा प्रत्येक वेळेस आनंद घेतो. तसेच समोर जाताना बाहेरच महादेवाचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिराचं दर्शन घेतलं आणि समोर गेलो. म्हटलं चला तर आता एक भेळ खाऊया. आणि लगेच शिंदे मामाची भेळ होती गावामध्ये, भेळ घेतली 50 रुपयाची. घरच्यांना पार्सल घेतलं. पार्सल घेऊन लगेच परत रिटर्न निघलो. रिटर्न निघताना संगमनेर बसस्टँड दिसलं, सूर्यकिरण दिसत होते, त्यामुळे एकदम झकास शूट आला आणि असा शूट घेऊन मी परत गेलो थोडासा किराणा भरायला. तर परिवार किराणा बाजारमध्ये गेलो आणि आतमध्ये गेल्यानंतर एकदम छान क्वालिटीचं सामान असतं, त्यामुळे तिथून थोडंसं सामान खरेदी केलं आणि घराच्या दिशेने पळतच गेलो. बघा तर मग घरी आलो तर काय, आमचं बाळ झोपलेलं होतं. मग त्याला पाहून मला खूप आनंद झाला आणि मग परत त्याच्या शेजारी मी थोडंसं एक अंग टाकल्यावर आणि डुकली टाकली आणि आम्ही दोघं परत झोपी गेलो. आज रविवार.